रंग एकमेकात मिसळले की ते आपले रंग बदलतात. संगमरवरांचं तसं नसतं. की शशी थरूरच्या इंग्लिशला एक वेळ डिक्शनरी बाजूला घेतली नाही तरी चालते, पण गुलजारच्या साहित्याला खरं सांगायचं म्हणजे हिंदी इंटू इंग्लिश आणि हिंदी इंटू मराठी ही डिक्शनरी बाजूला ठेवणं नितांत आवश्यक असतं.
माननीय चंद्रशेखर टिळक सरांची थोडक्यात माहिती करून देते. वित्तीय सेवा क्षेत्राचा जवळजवळ 40 वर्षांचा तगडा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. हर्षद मेहता, केतन पारेख यासारख्या अनेक आर्थिक घोटाळ्यात त्यांनी प्रमुख तपासणी अधिकारी म्हणून काम केलंय. आपल्या देशाच्या 3 माजी पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयी, PV Narasimha Rao आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या वैयक्तिक निमंत्रणानुसार प्रत्यक्ष भेटीत त्यांच्याशी सरांनी सविस्तर चर्चा केलेली आहे. शिवाय विशेष सांगायचं म्हणजे 1986 पासून दरवर्षी केंद्रीय अर्थसंकल्पावर 39 वर्ष विवेचन करण्याचा जागतिक विक्रम त्यांच्या नावावर आहे. विविध कथासंग्रह, कविता संग्रह, प्रवास वर्णन, ललित लेखन, अर्थकारणांवर अनेक अभ्यासपूर्ण पुस्तकं, गुंतवणूक गजानन, ललित गजानन, गुंतवणूक गुरु, मार्केट मेकर्स, मला भावलेले गुलजार, केल्याने देशाटन, शब्दशेखरी अशी अनेक उल्लेखनीय आणि शीर्षकावरूनच विषयाची उत्कंठा वाढावी अशी पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत. अर्थक्षेत्रात ज्यांचं नाव आदरानं घेतलं जातं असं हे सरांचं अभ्यासू व्यक्तिमत्व.
क्षण गुंतण्याचे आणि गुंतवण्याचे. मुळात गुंतणं आणि गुंतवणं या दोन क्रियापदांमध्ये केवळ जसा बघायला गेलं तर व या एका आद्याक्षराचा फरक आहे. पण हे मानवी जीवन व आणि आणि याच्या भोवतीच फिरतं की पण देवकी पंडित मॅडम म्हणायच्या तसं पण या शब्दाभोवतीही फिरतं याचा विचार करायला लावणारी अशी ही दोन क्रियापद गुंतणं आणि गुंतवणं. की कुठच्याही पद्धतीचं गेली 35-40 वर्ष पूर्णपणाने पॉलिसी आणि इम्प्लिमेंटेशन या दोन्ही दृष्टिकोनातनं मी अर्थकारणाशी निगडीत असलो. तुमच्या लक्षात आलं असेल की 2026ला जेव्हा आता 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर होईल आणि त्याच्यानंतर लगेचच माझं दर्शन काही चॅनल्सवरती, अनेक रेडिओ चॅनल्सवरती आणि नंतर अनेक जाहीर कार्यक्रमात होईल, ते माझं सलग 40वं वर्ष असेल. पण मुळातच केवळ अर्थसंकल्प किंवा अर्थकारण याच्याकडे अशा पद्धतीचे व्याख्यान, लेख किंवा पुस्तकं या दृष्टिकोनातनं पाहायची संधी मिळाली हे तर नक्कीच, पण त्याचबरोबरीनं या 40 वर्षाच्या काळामध्ये अर्थसंकल्प असेल, राष्ट्रीय योजना म्हणजे NPS सारख्या योजना असतील, यांच्या अंमलबजावणीत आणि धोरण निर्मितीमध्येही सहभागी होण्याची संधी मिळाली.
की निवृत्त होण्याच्या आधीची 10 वर्ष NPS म्हणजेच नॅशनल पेन्शन सिस्टमचा राष्ट्रीय प्रमुख म्हणून मी काम पाहिलं आणि त्या 10 वर्षामध्ये आपल्या देशाच्या प्रत्येक राज्यात किमान 100 ते 125 वेळा मी गेलो आणि निदान 70% भाग आपल्या देशाचा मी पायी फिरलो. शेवटी गुंतणं आणि गुंतवणं याचा एका दृष्टीनं भावनिक अर्थ्या आणि एका अर्थानं आर्थिक दृष्ट्या असा जर एकत्र विचार करायचा झाला तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आजपर्यंतच्या जागतिक शेअर बाजाराच्या इतिहासामध्ये अनेक प्रसंग असे आहेत की केवळ भावनेच्या जोरावरतीच गुंतवणूक झालेली आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इजाजत या शब्दाचा अर्थ अनुज्ञा किंवा परवानगी अशा एकाच अर्थाने वापरतो. पण आपण जर शब्दकोश आणि भावकोश पाहिला तर इजाजत या एकाच शब्दाला 15 पेक्षा जास्त अर्थ आहेत आणि त्यातले दोन महत्वाचे अर्थ एकदम परस्पर विरोधी आहेत. त्यातला पहिला आणि महत्वाचा अर्थ मी आत्ताच म्हटलं तसं तो अनुज्ञा किंवा परवानगी अशा अर्थाने आहे, पण त्याचा दुसरा अर्थ जो फार क्वचित वापरला जातो पण त्याचा अत्यंत उत्कृष्ट उपयोग इजाजत या सिनेमामध्ये गुलजार साहेबांनी एकापेक्षा जास्त वेळा केला आहे आणि इजाजतचा दुसरा अर्थ आज्ञा किंवा हुकूम असाही आहे. आणि मग तो कसा शब्द वापरला जावा याच्या अर्था इतका सुद्धा त्याच्या संकेतांचाही भाग त्याच्यामध्ये जास्त असतो. आपल्या मनानं स्वतःला दिलेली आज्ञा किंवा हुकूम अशा अर्थाला ज्याला आपण एरवीच्या आपल्या जीवनात इम्पल्स असं म्हणतो, तर इजाजतचा एक अर्थ तोही आहे. तुम्ही मान्य कराल की इम्पल्स या गोष्टीवरती आपली गुंतवणूक असते, मग ती भावनेची असेल, ती पैशाची असेल, ती शेअर बाजारातली असेल आणि त्याच्याच बरोबरीने आपल्या भावकारणातली किंवा आपल्या नातेसंबंधातली ही असेल. गुलजार साहेब जेव्हा एक वेगळा संदर्भ देतात आणि तो प्रत्यक्ष अनुभव मी माझ्या व्यावसायिक आयुष्यातही घेतलाय आणि इथे भावना आपल्या मनाची आणि आपल्या पैशाची गुंतवणूक कशी असते हे सिद्ध करतात. एक साधं उदाहरण सांगतो की माझ्यापेक्षा आज मला 66वं वर्ष आहे, माझ्याही पेक्षा वयाने मोठे असे माझे सिनियर होते. आमच्या ऑफिसच्या मिटिंगच्या माध्यमातून आम्ही बरेच वेळेला माझं जालियनवाला बागेच्या आजूबाजूला जाणं व्हायचं आणि त्यावेळेला मीटिंग झाल्यानंतर जालियनवाला बाग आणि मग तिथे गेले अमृतसरला गेल्यानंतर जालियनवाला बाग आणि त्याच्यानंतर साहजिकच सुवर्ण मंदिरात जायची संधी आम्ही साधत असू. परंतु त्यावेळेला सुवर्ण मंदिरात माझ्याबरोबर येणारा पंजाबी गृहस्थ हा पंजाबी सिनियर, आज साधारणपणे वय वर्ष 75, ते एकदाही आम्ही निदान 25 वेळा असे गेले असू, एकदाही ते जालियनवाला बागेत आले नाहीत. आणि मी त्यांना जेव्हा विचारलं की ते जालियनवाला बागेत काय येत नाहीत, तर त्यांनी असं सांगितलं होतं की शेखर, माझ्या वयोगटातली जी माणसं आहेत तो मनुष्य कधीही जालियनवाला बागेत येणार नाही.
मग मी म्हटलं की आपण त्या बागेच्या रिकन्स्ट्रक्शनच्या डिबेंचरसाठी एवढा प्रयत्न का करतोय? तर ते म्हणले तो इतिहास पुसला जावा यासाठी जी गुंतवणूक करावी लागेल त्याला मी फॉर आहे, पण माझ्या शरीराची आणि मनाची गुंतवणूक त्या बागेच्या आवारामध्ये जाण्याची मला इजाजत देत नाही. या दोन्ही पुस्तकांचं, मग तो गुलजार असेल किंवा गजानन महाराजांची पोथी असेल, तुमच्या असं लक्षात येईल की ते त्या त्या विषयाचा त्या त्या शब्दाचा आपल्या आपल्या पॅटर्ननी विचार करत जातात. आणि मग अशाच पद्धतीने जेव्हा गुंतवणुकीकडे जातो तेव्हा दिलेला डेटा सेट तोच असतो, परंतु आपल्या प्रत्येकाचं त्याचं इंटरप्रिटेशन हे वेगळं असतं. प्रसंग याचना करण्याचा मशी नको आणू ससाचा, अशा पद्धतीचं हे गणित असतं का? हे सूत्र मी हर्षद मेहताच्या काळात शिकलो, हे मी जरा सुद्धा नाकारणार नाही. की समेवर येण्याची व्याख्या जरी कधी बदलत नसली तरी समेवर येण्याची प्रत्येकाची तऱ्हा आणि मात्रा मात्र वेगळी आणि बदलती असते. म्हणजे जसं हर्षदची वेगळी होती तशी ही होती का, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि याचं नेमकं भान गुलजारला आहे. मध्ये तो मायकेल अँजेलो त्याच्या आईमुळे एवढा मोठा पुढे चित्रकार वगैरे होतो, कारण आई त्याचं संगोपन करते. तर मग गुंतवणूक क्षेत्राविषयी नेहमी असं म्हटलं जातं की का गुंतवणूक क्षेत्र इतकं निर्दयी असतं, तर गुंतवणूक क्षेत्राला बाप असतो पण आई नसते. आणि अध्यात्माला असं म्हटलं जातं की अध्यात्मामध्ये फक्त आई असते, बाप आपली परिस्थिती असते. आणि ह्या दोन्हीचा संगम म्हणजे गुलजार आणि मला गुंतवणूक गजानन आहे का, हा विचार तुमचा तुम्ही करायचा आहे. मला गुंतवणूक गजानन म्हणजे एकंदरीतच अध्यात्म आणि गुलजार साहेब आणि गुंतवणूक या तीन क्षेत्रांमधलं एक अत्यंत महत्वाचं साम्य असं वाटतं. गुलजार साहेबांचंच उदाहरण घेऊया की ही तिन्ही क्षेत्र तुम्ही नेमकं कुठे उभे आहात हे अत्यंत निसंदिग्धपणे दाखवत असतात. 30, 42, 45 वर्ष या क्षेत्रात धोरण आणि अंमलबजावणी या दृष्टिकोनातनं विचार करताना लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की कृषी, उद्योग आणि सेवा, ॲग्रिकल्चर, इंडस्ट्री आणि सर्व्हिसेस ही केवळ आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेची तीन वेगवेगळी क्षेत्र नाहीत. हे उत्पन्नाचे तीन वेगवेगळे मार्ग आहेत, हे खर्चांचे तीन वेगवेगळे मार्ग आहेत, हे गुंतवणुकीचे तीन वेगवेगळे मार्ग आहेत आणि हे अपेक्षांचे तीन वेगवेगळे मार्ग आहेत. आणि मुळातच सेवा क्षेत्राच्या कुठच्याही उत्पादनाची किंवा सेवेची अस्तित्व काल, ज्याला आपण मराठीमध्ये हल्ली शेल्फ लाईफ असं म्हणतो, ते इतकं मर्यादित होत असताना एकंदरीतच आपण चिरकालिकतेकडनं हंगामीकडे जातोय का? त्यावेळेला 1975 दहावी SSCच्या पहिल्या बॅचचा मी विद्यार्थी, त्यावेळेला माझ्याकडे कॉलेजला जाताना I card असणं कंपल्सरी होतं.
कारण मैत्रीण किंवा प्रेयसी हा शब्दच तेव्हा माहिती नव्हता. आज माझ्या देशाची अर्थव्यवस्था बदलली आहे, माझ्या देशाची समाजव्यवस्था बदलली आहे. त्यामुळे आता एक वेळ I card नसलं तरी चालेल, पण आयफोन आणि गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड लागतो का? या ट्रान्झिशनच्या काळामध्ये गुलजार तुमचा सांगाती असतो का? आणि या ट्रान्झिशनच्या काळामध्ये अध्यात्म तुमचा सांगाती असतो का? या प्रश्नाचं उत्तर हो असं आहे. आणि म्हणून आजचा विषय क्षण गुंतण्याचे आणि गुंतवण्याचे असा आहे. आपल्याला माहितीचा अभाव असतो, त्यामुळे जो सांगेल त्याचा आपल्यावर प्रभाव पडतो आणि त्यातनं आपला ह्या विषयाकडे बघण्याचा स्वभाव बनतो. ही गोष्ट खरी की नाही? शेवटी सिनेमा कसा बघायचा, साहित्य कसं बघायचं, अध्यात्म कसं बघायचं, गुंतवणूक कशी बघायची, हे सुद्धा प्रयत्नपूर्वक शिकावं लागतं. हे या तीन गोष्टी सांगतात की नाही? दुसऱ्या वेगळ्या शब्दात मांडायचं तर भाव, उत्सुकता आणि इच्छा ही जुळी भावंड असतात. अभाव, इच्छा आणि अपेक्षा ही जुळी भावंड असतात. प्रभाव, परिचय आणि विश्वास ही जुळी भावंड असतात. स्वभाव, सवय आणि अभिव्यक्ती ही जुळी भावंड असतात. आणि अगदी याच तत्वावरती गुलजार, अध्यात्म आणि गुंतवणूक ही जुळी भावंड असतात. मनपूर्वक धन्यवाद.